गिव्ह, देणे. गिव्ह, देणे. Give it to me म्हणजे हे मला दे. Give it to me, हे मला दे. Give him, त्याला दे. Give her, तिला दे. Next, take. Take means घेणे. टेक, घेणे. Take care. Take care means काळजी घ्या किंवा take this. Take this, हे घ्या. Buy. Buy. Buy means खरेदी करणे किंवा विकत घेणे. बाय मीन्स खरेदी करणे किंवा विकत घेणे. Buy this. Buy this means हे खरेदी करा किंवा हे विकत घ्या. Buy that one, ते विकत घ्या किंवा ते खरेदी करा. सेल. सेल. सेल मीन्स विकणे. सेल, विकणे. Sell it, ते विका किंवा ते विकून टाका. Sell it, ते विका. Next word, enjoy. Enjoy. Enjoy means आनंद लुटणे किंवा मजा घेणे. आनंद लुटणे किंवा मजा घेणे means enjoy. Enjoy the day, दिवसाचा आनंद घ्या. Enjoy the day, दिवसाचा आनंद घ्या. किंवा तुम्हाला बोलायचं असेल छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्या, then enjoy the little things. Enjoy the little things means छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्या. रिमेंबर. रिमेंबर. रिमेंबर मीन्स लक्षात ठेवणे. तुम्हाला एखाद्याला सांगायचं असेल हे लक्षात ठेव, तर काय बोलणार? Remember this. Remember this means हे लक्षात ठेव. नेक्स्ट सेंटेन्स, आयुष्यातील प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवा, तर कसं बोलणार? Remember everything in life. Remember everything in life. Find. Find. Find means शोधा किंवा सापडणे. फाइंड मीन्स शोधणे किंवा सापडणे. Find it, ते शोधा. Find it, ते शोधा किंवा find me, मला शोधा. Find the keys, चाव्या शोधा. Find the keys, चाव्या शोधा. Next, throw. Throw. Throw means फेकणे. थ्रो, फेकणे. Throw the ball to me, चेंडू माझ्याकडे fake. Throw the ball to me, चेंडू माझ्याकडे फेक किंवा throw it away, फेकून द्या. Throw it away, फेकून द्या.
नेक्स्ट वर्ड आहे आपला कॅच. कॅच मीन्स पकडणे किंवा झेलणे. कॅच मीन्स पकडणे किंवा झेलणे. Catch the bus. बस पकड. Catch the bus. बस पकड. Catch the ball. चेंडू पकड किंवा चेंडू झेल. Catch the ball. चेंडू पकड किंवा चेंडू झेल. लूज, हरणे, हरवणे, कमी होणे किंवा गमावणे. लूज मीन्स हरणे, हरवणे, कमी होणे किंवा गमावणे. लूज वेट, वजन कमी करा. लूज वेट, वजन कमी करा. किंवा तुम्हाला एखाद्याला बोलायचं असेल, तू तुझी जागा गमावशील, तर तुम्ही काय बोलू शकता? You will lose your place किंवा you will lose your seat. Means तुम्ही तुमची जागा गमवाल किंवा तू तुझी जागा गमावशील. किंवा तुम्हाला एखाद्याला बोलायचं असेल की तू तुझी मॅच हरशील, तर तुम्ही बोलू शकता you will lose your match. You will lose your match. Next, bring. Bring. Bring means आणणे. ब्रिंग मीन्स आणणे. Bring them home. त्यांना घरी आणा. Bring them home. त्यांना घरी आणा. Bring the vegetables. भाजी आणा. Bring the vegetables. भाजी आणा. लिव्ह. लिव्ह. लिव्ह मीन्स निघणे, बाहेर जाणे किंवा सोडणे. लिव्ह मीन्स निघणे, बाहेर जाणे किंवा सोडणे. आता सेंटेन्सेस बघा. तुम्हाला एखाद्याला सांगायचं असेल की दरवाजा उघडा सोड, तर तुम्ही काय बोलू शकता? Leave the door open. Leave the door open. किंवा मी निघत आहे. I am leaving. I am leaving means मी निघत आहे. मला एकटे सोडा. Leave me alone. Leave me alone. Call. Call. Call means phone करणे, आरोळी ठोकणे किंवा एखाद्याला बोलावणे. कॉल मीन्स फोन करणे किंवा आरोळी ठोकणे, म्हणजे एखाद्याला बोलावणे किंवा एखाद्याला आवाज देणे. Call me, मला कॉल करा. Call me, मला कॉल करा. किंवा कॉल हिम म्हणजे त्याला बोलवा किंवा त्याला फोन करा, असं जरी बोलायचं असेल तरी तुम्ही बोलू शकता कॉल हिम मीन्स त्याला फोन करा किंवा त्याला बोलवा, कॉल हिम. किंवा तिला बोलवा, कॉल हर. तिला बोलवा, कॉल हर. किंवा तिला कॉल करा, call her. Answer. Answer. Answer means उत्तर देणे. आन्सर मीन्स उत्तर देणे. Answer all the questions. सर्व प्रश्नांची उत्तरे द्या. Answer all the questions. सर्व प्रश्नांची उत्तरे द्या. किंवा मला उत्तर दे. Answer me. Answer me.
आस्क विचारणे. आस्क विचारणे. Ask him, त्याला विचार. Ask him, त्याला विचार. किंवा ask them, त्यांना विचारा. Ask them, त्यांना विचारा. किंवा तुम्हाला म्हणायचं असेल तिला विचार, then ask her. Ask her. Tell सांगणे. टेल सांगणे. Tell him, त्याला सांग. Tell him, त्याला सांग. Tell me, मला सांग. Tell me, मला सांग. शो दाखवणे. शो मीन्स दाखवणे. ते मला दाखव बोलायचं असेल तर show it to me. Show it to me means ते मला दाखव. किंवा त्यांना दाखवा. Show them. Show them. Hide. Hide. Hide means लपणे किंवा लपवणे. हाईड मीन्स लपणे किंवा लपवणे. Hide your feelings. Hide your feelings. तुमच्या भावना लपवा. Hide this. हे लपवा. Hide this. हे लपवा. स्टार्ट. स्टार्ट. स्टार्ट मीन्स सुरू करणे किंवा प्रारंभ करणे. स्टार्ट मीन्स सुरू करणे किंवा प्रारंभ करणे. Start studying. अभ्यास सुरू करा. Start studying. अभ्यास सुरू करा. Start working now. आता काम सुरू करा. Start working now. आता काम सुरू करा. एंड. एंड. एंड मीन्स शेवट. एंड मीन्स शेवट. This is the end of the story. This is the end of the story means हा गोष्टीचा शेवट आहे किंवा हा कथेचा शेवट आहे. किंवा तुम्हाला म्हणायचं असेल की हा मूवीचा शेवट आहे, तर तुम्ही बोलू शकता this is the end of the movie. This is the end of the movie. Fix. Fix. Fix means घट्ट बसवणे किंवा दुरुस्त करणे. घट्ट बसवणे किंवा दुरुस्त करणे means fix. Fix it now. Fix it now. आत्ता दुरुस्त करा. ब्रेक. ब्रेक. ब्रेक मीन्स तुकडे होणे किंवा तुकडे करणे किंवा मोडणे, फुटणे, फोडणे means break. Break a pipe. Break a pipe. Pipe फोडा. पाईप फोडा. किंवा तुम्हाला म्हणायचं असेल की ही काठी तोडा, तर तुम्ही बोलू शकता break a stick. Break a stick. किंवा फक्त बोलायचं असेल हे फोडा, then you will say break it. Break it. Build बांधणे. बिल्ड बांधणे.
Destroy. Destroy. Destroy means नाश करणे, नष्ट करणे किंवा विध्वंस करणे. म्हणजे एखाद्या गोष्टीची इतकी मोडतोड करणे की ती परत वापरता येऊ नये किंवा ती अस्तित्वातच राहू नये, म्हणजे नाश करणे, अगदी नष्ट करणे means destroy. Destroy the waste. कचरा नष्ट करा. Destroy the waste. कचरा नष्ट करा. सेव्ह. सेव्ह. सेव्ह मीन्स वाचवणे किंवा बचाव करणे. सेव्ह मीन्स वाचवणे किंवा बचाव करणे. Save water. पाणी वाचवा. Save water. पाणी वाचवा. Save money. पैसे वाचवा. स्पेंड. स्पेंड. स्पेंड मीन्स पैसे खर्च करणे किंवा वेळ खर्च करणे. स्पेंड मीन्स पैसे खर्च करणे किंवा वेळ खर्च करणे किंवा वेळ घालवणे. स्पेंड मनी. पैसे खर्च करा. स्पेंड मनी. पैसे खर्च करा. किंवा तुम्हाला म्हणायचं असेल पैसे खर्च करू नका, then you will say don't spend money. Don't spend money means पैसे खर्च करू नका. शेअर. शेअर. शेअर मीन्स वाटणे किंवा विभागून देणे. म्हणजे एखादी गोष्ट दोघात किंवा अनेकात वाटणे किंवा विभागून देणे means share. We share a pizza. We share a pizza म्हणजे आम्ही पिझ्झा वाटून खाल्ला किंवा विभागून दिला. We shared an ice cream. We shared an ice cream म्हणजे आम्ही आईस्क्रीम वाटून खाल्ले. कीप, ठेवणे किंवा चालू राहणे. कीप मीन्स ठेवणे किंवा चालू राहणे किंवा चालू ठेवणे. कीप गोईंग, चालू ठेवा. कीप गोईंग, चालू ठेवा. Keep in touch. Keep in touch, संपर्कात राहा. ट्रस्ट, विश्वास किंवा भरवसा. ट्रस्ट, विश्वास किंवा भरवसा. Trust me, माझ्यावर विश्वास ठेव. Trust me, माझ्यावर विश्वास ठेव. डाऊट. डाऊट. डाऊट मीन्स शंका. मला एक शंका आहे. I have a doubt. मला एक शंका आहे. I have a doubt. किंवा तुम्हाला बोलायचं असेल मला तिच्यावर शंका आहे, तर कसं बोलणार? I doubt her. I doubt her means मला तिच्यावर शंका आहे. नो. नो. नो मीन्स माहीत असणे. नो, माहीत असणे. I know, मला माहीत आहे. I know, मला माहीत आहे. I don't know, मला माहीत नाही.
Understand. Understand. Understand means समजून घेणे. जर तुम्हाला बोलायचं असेल मला समजून घे, Understand me. Understand me. किंवा तुम्हाला एखाद्याला बोलायचं असेल समजून घेण्याचा प्रयत्न कर, तर तुम्ही बोलणार try to understand. Try to understand म्हणजे समजून घेण्याचा प्रयत्न कर. इम्पॉसिबल. इम्पॉसिबल. इम्पॉसिबल मीन्स अशक्य. इम्पॉसिबल अशक्य. It's impossible. हे अशक्य आहे. It's impossible. हे अशक्य आहे. किंवा तुम्हाला बोलायचं आहे विसरणे अशक्य आहे, तर तुम्ही बोलाल It is impossible to forget. It is impossible to forget means विसरणे अशक्य आहे. पॉसिबल शक्य. पॉसिबल शक्य. It's possible हे शक्य आहे किंवा ॲज सून ॲज पॉसिबल शक्य तितक्या लवकर. ॲक्सेप्ट. ॲक्सेप्ट. ॲक्सेप्ट मीन्स स्वीकारणे. Accept it as it is. Accept it as it is means जसे आहे तसे स्वीकारा. Accept the reality. Accept the reality वास्तव स्वीकारा. कॅन्सल रद्द करणे. कॅन्सल रद्द करणे. Cancel the appointment. Cancel the appointment means भेट रद्द करा किंवा अपॉइंटमेंट रद्द करा. Cancel the request विनंती रद्द करा. Cancel the request विनंती रद्द करा. क्लीन. क्लीन मीन्स स्वच्छ. Clean the table. Table स्वच्छ करा. Clean the windows. खिडकी स्वच्छ करा. Next, complete. Complete means पूर्ण किंवा पूर्ण करणे. Complete a project. प्रकल्प पूर्ण करा. Complete a project. प्रकल्प पूर्ण करा किंवा पदवी पूर्ण करा. Complete the degree. Complete the degree. Finish. Finish. Finish means संपणे किंवा संपवून टाकणे. Finish your milk म्हणजे तुमचे दूध संपवा किंवा तुझे दूध संपव. Finish your milk किंवा Finish your homework. तुझा गृहपाठ पूर्ण कर किंवा तुझा गृहपाठ संपव. Finish your homework. Make करणे, बनवणे किंवा तयार करणे. मेक मीन्स करणे, बनवणे किंवा तयार करणे. Make coffee. Coffee बनवा किंवा मेक टी, चहा बनवा किंवा मेक केक, केक बनवा किंवा माझ्यासाठी एक कप चहा करा. Make a cup of tea for me. Make a cup of tea for me.
पे, पैसे देणे किंवा पगार देणे. पे, पैसे देणे किंवा पगार देणे मीन्स कामासाठी, मालासाठी किंवा सेवेसाठी वगैरे एखाद्याला पैसे देणे, दाम देणे किंवा पगार देणे means pay. Pay the electricity bill. Pay the electricity bill म्हणजे विजेचे बिल भरा किंवा चेकने पैसे द्या असं बोलायचं असेल तर pay by cheque. Pay by cheque means चेकने पैसे द्या. प्ले. प्ले मीन्स खेळणे. Play with dolls. Play with dolls, बाहुल्यांबरोबर खेळ. Next, repair. Repair. Repair means दुरुस्त करणे. Repair the watch. Repair the watch, घड्याळ दुरुस्त करा किंवा संगणक दुरुस्त करा. Repair the computer. Repair the computer means संगणक दुरुस्त करा किंवा कम्प्युटर दुरुस्त करा. सेंड, पाठवणे. सेंड, पाठवणे. Send a letter, पत्र पाठवा. Send a message, message पाठवा. Send it by mail means हे मेलद्वारे पाठवा. स्टॉप. स्टॉप. स्टॉप मीन्स थांबा किंवा थांबणे. Stop the fight, भांडण थांबवा. Stop the fight, भांडण थांबवा किंवा Stop taking selfies म्हणजे सेल्फी घेणे थांबवा किंवा बंद करा. सिलेक्ट, निवडणे. सिलेक्ट, निवडणे. Select one of them म्हणजे त्यापैकी एक निवडा. सिलेक्ट मीन्स निवडणे. रिग्रेट. रिग्रेट मीन्स खेद किंवा पश्चाताप वाटणे. रिग्रेट मीन्स खेद किंवा पश्चाताप वाटणे. तुम्हाला एखाद्याला विचारायचं असेल की तुम्ही जे बोललात त्याबद्दल तुम्हाला खेद वाटतो का किंवा पश्चाताप वाटतो का, तर तुम्ही कसं विचारणार? Do you regret what you said? Do you regret what you said? म्हणजे तुम्ही जे बोललात त्याबद्दल तुम्हाला पश्चाताप वाटतो का? किंवा तुम्हाला म्हणायचं असेल मला पश्चाताप होतोय, तेव्हा काय म्हणणार? I feel regret. I feel regret. Next, fill. Fill. Fill means भरणे. Fill the gap, अंतर भरा. Fill the gap, अंतर भरा. Fill the bucket with water. Fill the bucket with water, बादली पाण्याने भरा. अशा प्रकारे असे छोटे शब्द किंवा छोटी छोटी वाक्य तुम्ही तुमच्या रोजच्या बोलण्यामध्ये यूज करू शकता, जेणेकरून तुमची English हळूहळू इम्प्रूव्ह होईल.